नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण ऐकणार आहोत एका जिज्ञासू आणि श्रद्धावान व्यक्तीचा प्रवास, जो आपल्याला खऱ्या भक्तीचा आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग उलगडून दाखवेल. प्रमोद शंकर गीते, नाशिक जिल्ह्यातील देवळाली गावचे रहिवासी. बालपणापासूनच अध्यात्माची आवड असलेल्या प्रमोदजींनी हिंदू धर्मातील पारंपरिक पूजा अर्चा, व्रतवैकल्य यासारख्या विविध मार्गांचा अभ्यास केला, त्यांच्या साधना केल्या, पण समाधान मात्र कुठेच मिळाले नाही. शेवटी त्यांचा हा शोध संत रामपालजी महाराज यांच्या सत्संगात पूर्ण झाला. त्यांच्या प्रवचनात शास्त्रसंगत भक्ती काय आहे, मोक्षाचा खरा मार्ग कोणता आहे हे स्पष्ट समजले. त्यांनी निःशुल्क ज्ञानगंगा पुस्तक वाचले आणि 9 मे 2013 रोजी संपूर्ण कुटुंबासह संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा घेतली. गुरुदीक्षेनंतर त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला असंख्य लाभ मिळाले. त्यांची आई, ज्यांच्या पायाच्या ऑपरेशनसाठी डॉक्टरांनी स्क्रू बसवण्याचा सल्ला दिला होता, त्या केवळ प्रार्थनेने आणि संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने पूर्णपणे बऱ्या झाल्या. तसेच त्यांचे आर्थिक स्थैर्य प्रस्थापित झाले. शिक्षक म्हणून स्थिर नोकरी मिळाली आणि त्यांचा मुलगा आज जर्मनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून कार्यरत आहे. तर ऐकूया प्रमोद शंकर गीते यांचा हा अद्भुत आध्यात्मिक प्रवास त्यांच्या स्वतःच्या शब्दात.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
प्रमोद शंकर गीते.
आपण कुठून आलात?
देवळाली कॅम्प, नाशिक, महाराष्ट्र इथून आलो.
आपला व्यवसाय काय आहे?
मी पेशाने माध्यमिक शिक्षक आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
9 मे 2013 साली मी गुरुजींची नामदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांच्या गुरुदीक्षा घेण्याच्या अगोदर मी सगळ्यात अगोदर जे हिंदू धर्माचे व्रत वैकल्य, सणवार याच्यानुसार सगळी भक्ती करत होतो. त्याच्यानंतर काही वर्षानंतर मी जळगावला कॉलेजला जात असताना माझे मित्र प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वर विश्वविद्यालय तिथे जात होते. मग त्यांच्याबरोबर तिथे मी गेलो. त्याच्यानंतर ज्यावेळेस मी बघितलं त्यांची ध्यानधारणा सकाळ, दुपार, संध्याकाळ, योग करणे, मग परमात्मा बघणे, बिंदू समान समजणे, या सगळ्या गोष्टी बघत असताना त्यांच्याच पंथाच्या मोठ्या ठिकाणी ज्या ठिकाणी माउंट आबू आहे त्या ठिकाणी आम्ही दिदींना वगैरे भेटलो, त्यांच्याशी चर्चा वगैरे केली, ध्यानधारणा चांगल्या पद्धतीने करत होतो. पण तरीसुद्धा पाहिजे मनाला सॅटिस्फॅक्शन जे होतं ते मिळत नव्हतं. त्याच्यानंतर तिथून असं चालत असताना पुढे मला राधेबाबूंचं जे माहिती पडलं, त्या राधेबाबूंचे जे आम्ही नाशिकवरनं दिल्लीला जात असायचो, त्यावेळेस दिवाळी असो किंवा अमावस्या पौर्णिमा, ज्या ज्या वेळेसही त्यांच्याकडे जायचो तिथे जाऊन त्यांचे व्रत वैकल्य, त्यांचे होम हवन आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या सांगितल्याप्रमाणे आम्ही करत होतो. तिथेही मला ते काही समाधान मिळालं नाही. त्याच्यानंतर आशुभाई गुरुजी म्हणून परत दिल्लीला होते, त्यांच्याकडेही मी गेलो. तिथेही त्यांच्या सकाळी 4-4 वाजता उठून त्यांची पूजा अर्चना करायची, त्यांचे ते बघायचं, तिथेसुद्धा मला पाहिजे तसं समाधान मिळालं नाही. त्याच्यानंतर असं येणं जाणं चालत असताना मी जे आमच्या इथे नाशिकमध्येच दिंडोरीपर्यंत स्वामी समर्थ केंद्र आहे, त्या केंद्रामध्ये मी तिथे गेलो. मला एकाने सांगितलं की चला बुवा, कमीत कमी तुम्ही तिथे जाऊन तुम्हाला आनंद प्राप्ती होईल, मोक्षप्राप्ती होईल. पण या सगळ्या गोष्टी मला तिथे काहीच मिळाल्या नाही. पण तिथेच जी काही भक्ती होती ती भक्ती मला सांगण्यात आली, पण मी तीही भक्ती करायचो. रोज 3-3 अध्याय वाचायचो, त्याच्यानंतर गुरुचरित्र पारायण करायचो, सकाळी 4-4 वाजता उठून आम्ही बसायचो, नंतर 108 माळी जाप करायचो. एवढं सगळं करत असताना तरीसुद्धा आम्हाला पाहिजे तसं लाभ मिळाला नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की अगदी सुरुवातीपासूनच आपण भक्तिमार्गात होतात आणि आपण जी पारंपरिक भक्ती साधना आहे हिंदू धर्माची ती आपण करत होतात. त्याचप्रमाणे आपण ब्रह्मकुमारी या पंथाची सुद्धा साधना घेतली, स्वामी समर्थाची सुद्धा आपण उपासना केली, त्यानंतर कुमारस्वामी आहे, राधे बाबू आहे, हे सर्व आपण गुरु केले, त्यांच्या भक्तीत आपण पूर्णपणे रममाण झाले होते. मला हे विचारायचं की एवढं सगळं असताना ह्या सगळ्या काही आपण उपासना करत होतात, तर मग आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या मार्गात यावं असं का वाटलं आणि तुम्हाला संत रामपालजी महाराजांचा मार्ग कसा मिळाला?
सर, ज्यावेळेस मी एवढी सर्व भक्ती करत असताना मनाला शांती मिळत नव्हती, मग शांती मिळत नव्हती, मग या ठिकाणी जाय त्या ठिकाणी जाय हे करत असताना मला एकदा ज्यावेळेस आम्ही टीव्हीवरती सत्संग बघत होतो, तर सत्संगाच्या खाली पट्टी येत होती, त्या पट्टीवरती नंबर येत होता, त्या नंबरवरती आम्ही फोन केला आणि त्यावेळेस निःशुल्क ज्ञानगंगा हे पुस्तक आम्हाला मिळालं. ते आणल्यानंतर मी काही ताबडतोब वाचलं नाही, ते वाचलं मी 3 महिने साधारणतः मी टीव्हीच्या तिथेच ठेवलं होतं. ज्यावेळेस माझी आई आजारी पडली आणि आजारी पडल्यानंतर डॉक्टर बुतडा आहेत नाशिकमध्ये, त्यांनी पायाचं ऑपरेशन करायला सांगितलं. तर त्याच्यासाठी ओळखीचे असतानासुद्धा आम्ही तिथे आईला ॲडमिट केलं. पण ॲडमिट होण्याच्या अगोदर वडील एक दिवस अगोदर त्यांच्याबरोबर तिथे रात्री म्हणजे थांबण्यासाठी गेले. तर त्यावेळेस जे गेले तर त्यांना आम्ही सहज म्हटलं आता एक रात्रभर तिथे थांबायचं आहे, तर त्याच्याकरता आम्ही त्यांना ते पुस्तक वाचायला दिलं की चला बा इथे ठेवलं आहे तर कमीत कमी वाचा. तर वडिलांना अशी प्रेरणा झाली की कमीत कमी चला आता हे पुस्तक दिलेलं आहे तर वाचून तरी बघू. मग त्यांनी जे डॉक्टर भुतडा आहे त्यांनी आईच्या याच्यामध्ये रॉड टाकायला सांगितले होते, स्क्रू टाकायला सांगितले होते. मग त्यावेळेस वडिलांनाही म्हणजे सगळ्यांना आम्हालाच ती भीती होती, पण वडिलांनी त्यावेळेस सहज चला बघ यांनी पुस्तक दिलं आहे तर त्या पुस्तकातनं बघू तरी, आणि त्या पुस्तकाचा फोटो बघितला आणि वडिलांनी तिथे मनोमन प्रार्थना केली की परमात्मा, आता आम्ही सगळे पैसे तर भरलेले होते, ऑपरेशनच्या सगळे भरलेले होते, फक्त एवढं आहे की स्क्रू टाकायचे काम किंवा सळी टाकायचं काम त्याच्यामध्ये ना यावं म्हणून त्यावेळेस वडिलांनी मनोमन प्रार्थना केली. आणि आईचं ऑपरेशन ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं तर तिथे परमात्माचा इतका मोठा अनुभव आम्हाला आला की तिथे ज्यांनी सांगितलं होतं की स्क्रू टाकायची वेळ येणार, तिथे स्क्रू टाकायची गरज नाही लागली, तिथे फक्त पस निघाला आणि तो पाय व्यवस्थित होता. त्याच्यानंतर आम्ही गुरुजींचं नामदीक्षा घेण्यासाठी आईला घेऊन आम्ही रेल्वेने, ज्यावेळेस आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं होतं की आईला पाय फोल्ड करायचा नाही 1 वर्ष, तरी आम्ही 15 दिवसामध्ये आम्ही इथून रेल्वेने गेलो. ज्यावेळेस रेल्वेने जात असताना बरवाला उतरलो, बरवाल्यावरनं आम्हाला बसने जायचं होतं, त्यावेळेस बसने गेलो तर अक्षरशः आई उभी गेली. म्हणजे ज्या ठिकाणी डॉक्टरांनी सांगितलं होतं की 1 वर्ष त्यांना पाय फोल्डही करू द्यायचा नव्हता, पण तरीसुद्धा आई तशीच गेली. आणि ज्यावेळेस ती नामदीक्षा वगैरे घेतली आणि आम्ही 3 दिवसाचा सत्संग तिथे ऐकला आणि त्यावेळेस आम्ही नामदीक्षा घेऊन नंतर वापस निघायला आलो. तर साधारणतः ज्यावेळेस आम्ही रेल्वे स्टेशनला आलो तर त्यावेळेस बसण्यासाठी वगैरे लघुशंकेसाठी जागा होती, तर त्यावेळेस पाय फोल्ड करायचा नव्हता आणि कमोड वगैरे जे काही नव्हतं, तर त्यावेळेस आई सहजरित्या त्या ठिकाणी लघुशंकेसाठी बसली. आणि ज्यावेळेस म्हणजे मी बाजूला असताना, आम्ही बाजूला असताना सुद्धा आम्हाला तो एकदम जसं लाकूड तुटतं आणि कट असा आवाज येतो, तर त्यावेळेस आम्हाला वाटलं की आईचा पाय आता हा पूर्ण गेला. पण त्यावेळेस परमात्म्याची कृपा अशी होती की ज्यावेळेस तो पाय सरळ परत उठला आणि नंतर व्यवस्थित चालायला लागली आणि आम्ही रेल्वेनेसुद्धा घरी आलो. आणि ज्यावेळेस आम्ही घरी येऊन डॉक्टरांना सांगितलं तर डॉक्टर म्हटले की हे होऊच नाही शकत. तर त्यावेळेस त्यांनी पाहिलं की आईचा पाय हा पूर्णतः फोल्ड होतो 90 डिग्रीपर्यंत व्यवस्थित, म्हणजे जी लघुशंकेला वगैरे जे काही तिला त्रास होत होता तो पूर्ण त्या ठिकाणी बरा झालेला होता. त्याच्यानंतर तो पायसुद्धा काहीही सुजलेला नव्हता. त्याच्यावरती जी काही त्यांनी सांगितलं होतं की 2 वर्ष तुम्हाला कंप्लीट त्याचे दर महिन्याला तुमचे इंजेक्शन घ्यायचे होते, ते इंजेक्शनसुद्धा घेण्याची गरज नाही पडली. साधारणतः 2 महिन्यामध्ये गुरुजींचं नाम दीक्षा घेतल्यानंतर आम्ही तिसऱ्या वेळेस दुसऱ्या नामाला गेलो, त्यावेळेस आम्ही सगळ्या गोळ्या औषधं पूर्ण बंद केलीत.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की सर्वप्रथम आपण संत रामपालजी महाराजांचे प्रवचन बघत होतात आणि त्यातूनच आपल्याला प्रेरणा झाली म्हणून आपण ज्ञानगंगा हे पुस्तक मागवलं. ते फ्रीमध्ये आपल्या घरी पोचलं, परंतु आपण काही कारणास्तव ते वाचू शकला नाही. परंतु ज्यावेळेस आपल्यावर आपत्ती आली, आपल्या आईचा जो पायाचा प्रॉब्लेम निघाला आणि त्यातून डॉक्टरांनी त्यांचं ऑपरेशन असं सजेस्ट केलं, त्यावेळेस आपण आपल्या वडिलांना हॉस्पिटलमध्ये ते पुस्तक वाचायला दिलं आणि केवळ त्या परमात्मा संत रामपालजी महाराजांचा फोटो बघून त्यांनी मनोमन त्यांना प्रार्थना केली आणि खरंच संत रामपालजी महाराजांची दया म्हणावी की त्यांना त्यातून आराम मिळाला आणि तुमचा संत रामपालजी महाराजांवर विश्वास बसला, म्हणून तुम्ही सहपरिवार सहकुटुंब बरवाला येथे जाऊन, हरियाणा स्थित जे बरवाला आश्रम आहे तेथे जाऊन तुम्ही संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली. तर मला हे विचारायचं आहे की जेव्हापासून संत रामपालजी महाराजांच्या तुम्ही शरणात आला त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय आणखीन अनुभव आलेत?
सर्वात अगोदर म्हटलं म्हणजे की 2013 साली मी ज्यावेळेस नामदीक्षा घेतली त्याच्यानंतर आमच्या घरामधले जेवढेही दुःख होते, शारीरिक व्याधी, ते एकही आम्हाला जाणवली नाही, सगळं क्लिअर होत गेलं. त्याच्यानंतर ज्यावेळेस माझी नोकरी होती तर माझ्या नोकरीला साधारणतः स्थैर्य मिळत नव्हतं. काही ठिकाणी 4 महिने, काही 2 वर्ष अशी स्थैर्य राहत नव्हतं. मग ज्यावेळेस मी गुरुजींच्या शरणामध्ये आल्यानंतर मी आता एका ठिकाणी इंग्लिश मिडियम शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहे. त्यानंतर दुसरा असा अजून एक लाभ मिळाला की माझा मुलगा जो आज जर्मनीमध्ये एक सॉफ्टवेअर इंजिनियर, ज्याला आपण IT सेक्टरमध्ये इंजिनियर मध्ये काम करतो आहे, एवढी मोठी दया ही परमात्माने माझ्यावरती आणि माझ्या कुटुंबावरती केली की ज्या ठिकाणी मला स्थैर्य न लाभतासुद्धा माझ्या मुलाला जर्मनीला शिकवायला पाठवणं ही परमात्माचीच कृपा आहे, ही साधी गोष्ट नाही आहे.
आत्ताच्या कंडिशनला आपण जसं सांगत आहात की आपण एक शिक्षकाची नोकरी करत आहात, तर ह्या नोकरीमध्ये आत्ता आपण किती वर्षापासून कामकाज बघत आहात आणि आत्ता आपण ह्या नोकरीमध्ये स्टेबल झाला आहात का?
हो, मी ज्यावेळेस शिक्षकी पेशा पत्करला त्यावेळेस मला साधारणतः 3,500-4,000 रुपये पगार होता. त्यानंतर असे करत असताना 3 ते 4 इन्स्टिट्यूशन मी बदलले. शेवटी नंतर मला एक इन्स्टिट्यूशन मिळालं की ज्या ठिकाणी परमात्माच्या दयेने ज्यावेळेस मी गुरुजींच्या नामदीक्षा घेतली आणि जी एकच संस्था भेटली त्या संस्थेमध्ये आज मला 22,000 रुपये पगार आहे. आज माझं कुटुंब एवढ्याशा याच्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्याच्यातनंच माझा मुलगा जर्मनीला जाणं ही सुद्धा खूप मोठी बाब आहे.
सर, मला एक इथं एक प्रश्न असं आवर्जून असा विचारावासा वाटतो की अगोदरचे ज्या पंथामध्ये आपण भक्तिसाधना केली आणि आत्ता संत रामपालजी महाराजांची जी भक्तिविधी आहे, जे काही त्यांचं शिकवण आहे, जे काही ज्ञान आहे, या दोन्हीमध्ये आपण काय तुलना कराल?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संत रामपालजी महाराज यांनी आम्हाला मोक्षप्राप्तीचा मार्ग दिला. संत रामपालजी महाराज आणि जी अगोदरची मी भक्ती करायचो यामध्ये खूप मोठा फरक आहे. संत रामपालजी महाराजांकडे येण्या अगोदर मी जी भक्ती करायचो ती शास्त्रविधी अनुकूल भक्ती नव्हती की ज्याच्यामध्ये आम्हाला दांभिकतेने सगळे काही कर्मकांड असायचे ते सगळं केल्या जायचे.
त्याच्यानंतर ज्यावेळेस आम्ही संत रामपालजी महाराजांच्याकडे आलो, गीतेचा नंतर गुरुजींनी जे काही संत रामपालजी महाराज यांनी जे ग्रंथ उघडून उघडून आम्हाला सगळं समजून सांगितलं, त्याच्यातनं आम्हाला खरी मोक्षप्राप्तीची भक्ती आम्हाला मिळाली की ज्याच्यातनं आम्हाला पूर्ण विश्वास आला आणि आज आम्ही त्यांच्या याच्यावर उभे आहोत.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की पूर्वी जी आपण भक्ती करत होतात ती शास्त्रानुकूल नव्हती आणि संत रामपालजी महाराजांनी आपल्याला शास्त्रानुकूल भक्ती दिली, पूर्णपणे गीतेच्या आधारावर, शास्त्रांच्या आधारावर, जे काही आपले धर्मग्रंथ आहेत त्यातून संत रामपालजी महाराज ज्ञान आपल्याला जनतेला देत आहेत आणि त्यातूनच त्या ज्ञानाच्या आधारे जर साधकाने साधना केली तर त्याला अनेक असे लाभ होतात आणि आपल्यालासुद्धा त्याचमुळे लाभ झालेले आहेत. मला हे विचारायचं की आपल्या ह्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे आपले सहकारी कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, त्याचप्रमाणे आपले आप्तेष्ट आहेत, नातलग आहेत, मित्रपरिवार आहे आणि जो भक्त समुदाय आज TV चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
मी सगळ्यांना संदेश नाही देऊ शकत, मी फक्त प्रार्थना करू शकतो. माझे मित्रपरिवार, आप्तेष्ट जे बंधू वगैरे आहेत, जे बहीण आहेत, या सगळ्यांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी शास्त्रानुकूल भक्ती जी संत रामपालजी महाराज आपल्याला गीतेच्या यांच्या सगळ्यांच्या आधारे समजून सांगत आहात, हे ज्ञान तुम्ही आवर्जून ऐका की जेणेकरून आपल्याला मोक्षप्राप्ती हे प्राप्त होईल. याच्यासाठी तुम्हाला ज्या ठिकाणी माझी मुलाखत आता दिसत आहे त्याच्या खाली जी काही पट्टी चालू आहे त्या पट्टीवरती नंबर्स फ्लॅश होत आहेत, त्या नंबरवरती तुम्ही फोन करून जगण्याचा मार्ग, ज्ञानगंगा ह्या ज्या गुरुजींकडे देण्यात येणारे जे काही निःशुल्क पुस्तकं आहेत याचं तुम्ही नक्की वाचन करा, तुमच्या धार्मिक ग्रंथाशी त्याचं मिलान करा आणि तुम्ही सद्भक्ती मार्गात या, अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.
सर, जसं तुम्ही आज प्रेक्षक वर्गाला आवाहन करत आहात की एकदा तरी संत रामपालजी महाराजांचं ज्ञान त्यांनी समजून घ्यायला हवं आणि जर आपल्या दुःखातनं त्यांना जर मुक्ती पाहिजे असेल, त्याचप्रमाणे सांसारिक लाभ आणि खऱ्या अर्थाने जर मोक्ष पाहिजे असेल तर त्यांनी संत रामपालजी महाराजांचा मार्ग हा पत्करायला हवा. तर ह्या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला वाटलं की आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती घ्यावी तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
याच्यासाठी जय भरपूर TV चॅनलवरती संत रामपालजी महाराजांचे सत्संग चालतात. त्या सत्संग चालत असताना खाली जे नंबर फ्लॅश होत असतात त्याच्यावरती तुम्ही फोन करून माहिती घेऊ शकतात किंवा याच्या व्यतिरिक्त संत रामपालजी महाराज ॲप आहे, सोशल प्ले स्टोअर जाऊन ते डाउनलोड करू शकतात. त्याच्यावरती सुद्धा जे संत रामपालजी महाराजांचे भक्त आहेत त्यांचे अनुभव, त्यांचे सत्संग खूप त्याच्यावर साहित्य आहे, ते तुम्ही त्याच्यात वाचू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला जर का याच्यामधून पुस्तक हवं असेल तर तिथून तुम्ही पुस्तक मागू शकतात आणि गुरुजींची नामदीक्षा घेऊन आपल्या जीवनातले आलेले कष्ट जे काही आहेत ते तुम्ही गुरुजींचं नामदीक्षा घेऊन गुरुजी नक्कीच बरे करतील असं मी सांगू शकतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं हे सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर ज्ञान अगदी सहज उपलब्ध आहे. फेसबुक म्हणा, ट्विटर म्हणा, यूट्यूब म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, जे काही सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर आहे त्या ठिकाणी संत रामपालजी महाराजांचं ज्ञान सहज उपलब्ध होतं. त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराजांचे बहुत साऱ्या अशा TV चॅनलवर सत्संग प्रसारित होत असतात आणि जेव्हा सत्संग प्रसारित होत असतं त्यावेळेस त्या TV चॅनलवर काही नंबर फ्लॅश होतात आणि त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी आपल्या जिल्ह्यामध्ये जवळचे जे काही नामदान केंद्र आहे त्याची माहिती मिळते, तिथला पत्ता मिळतो आणि तेथे जाऊन ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकते. पण मला यामध्ये प्रामुख्याने असं विचारायचं आहे की जेव्हा तो साधक संत रामपालजी महाराजांच्या त्या नामदान केंद्रावर जातो त्यावेळेस त्याला तिथे किती पैसे मोजावे लागतील जेणेकरून त्याला संत रामपालजी महाराज ही गुरुपदेश देतील?
संत रामपालजी महाराजांच्या इथे गुरुदीक्षेसाठी, नामदीक्षेसाठी एकही रुपया घेतला जात नाही. निशुल्क नामदीक्षा दिली जाते. त्याच्यामध्ये भक्तिबोध वगैरे हे जे काही जे नामदीक्षा दिल्यानंतर जे काही साहित्य आहे ते सर्व साहित्य निशुल्क दिल्या जातं की जेणेकरून भक्ती करणं खूप सोपं जातं.
धन्यवाद.
धन्यवाद.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagatgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.